जुन्या काळातील लोक चित्रपटात काम करणाऱ्या किंवा नाचणाऱ्या स्त्रियांकडे चुकीच्या नजरेने बघायचे. तमाशाची प्रथा होती, मात्र त्या तमासगिरींकडे देखील लोक फार वाईट नजरेने बघायचे. त्या काळात चित्रपटांमध्ये काम करून भारतीय महिलांना कला विश्वाचं दार उघडं करून देणाऱ्या दुर्गाबाई कामत यांच्याबद्दल आपण जाणून घेऊयात. दुर्गाबाई कामत यांचा जन्म अठराशे एकोणऐंशी मध्ये झाला. लहान वयातच त्यांचं लग्न आनंद नांदोस्कर यांच्याशी झालं. त्यांना एक मुलगी झाली, मात्र पतीच्या त्रासामुळे काही काळातच ते वेगळे झाले. याच काळात हे नाचगाणं करणं आपली संस्कृती नाही असं पुरुषांनी धाक भरून ठेवला होता. नंतर इंग्रजांमुळे चित्रपट ही संकल्पना भारतीयांनी बघितली. हे चित्रपट भारतात आणि भारतीयांकडून बनवले जावे यासाठी दादासाहेब फाळके यांनी प्रयत्न केले आणि ते भारतीय सिनेसृष्टीचे जनक बनले. स्त्रियांना काम करण्यासाठी परवानगी नव्हती म्हणून त्यांचा पहिला चित्रपट राजा हरिश्चंद्र यात सगळे पुरुष होते. मात्र ही मेंटॅलिटी बदलावी म्हणून त्यांनी दुसऱ्या चित्रपटात स्त्री पात्र घेण्याचा निर्णय घेतला. अनेक ठिकाणी शोध घेतल्यानंतर त्यांच्या नजरेस पडल्या त्या दुर्गाबाई कामत. एकोणीसशे तीन मध्ये दुर्गाबाई कामत आपल्या पतीपासून वेगळ्या राहू लागल्या. त्या आणि त्यांची मुलगी गावामधल्या जत्रेमध्ये गाणे आणि छोट्या मोठ्या नाटकांमध्ये छोटे मोठे पात्र करत होत्या. त्यावेळी दादासाहेब फाळके यांनी त्यांना चित्रपटात घेण्याचा निश्चय केला आणि दादासाहेब फाळके यांचा दुसरा चित्रपट मोहिनी भस्मासूर यात महिला कलाकार म्हणून दुर्गाबाई कामत आणि त्यांची मुलगी कमलाबाई गोखले यांनी काम करून भारतीय महिलांना चित्रपट आणि नाटकात काम करण्यासाठी मोठं प्रोत्साहन दिलं. याच दुर्गाबाई कामत यांचे नातू मराठीतले ज्येष्ठ अभिनेते चंद्रकांत गोखले हे होते आणि चंद्रकांत गोखले यांचा मुलगा विक्रम गोखले यांनी सुद्धा मराठी आणि हिंदी चित्रपटात अनेक कामं केलीत.